नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मध्यम वर्गाला खुश करत त्यांना कर सवलत देत आपला दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठीचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पाचे चांगले पडसाद किंवा त्याला चांगला प्रतिसाद हा शेअर मार्केटमध्ये मिळाला. पण त्याच्या दुसऱ्या दिवशीच, म्हणजे मार्केट शनिवारी सुरू होतं, अर्थसंकल्प सादर झाला त्या दिवशी, आणि सोमवारी मार्केटला एक जोरदार धक्का बसला. खरं तर तो शेअर मार्केटसाठी धक्का नव्हता, तो संपूर्ण देशासाठीच धक्का होता. आणि ती वाईट बातमी होती की भारतीय रुपयाचा दर डॉलरच्या तुलनेमध्ये निच्चांकी पातळीवर पोहोचला. हा दर प्रति डॉलर सत्याऐंशी रुपये झाला. म्हणजे जर आज म्हणजे आपण एखादी गोष्ट डॉलरमध्ये जर खरेदी करायला गेलो तर ती आता सत्याऐंशी रुपयाला आपल्याला ती पडणार आहे. आणि या डॉलरच्या स्ट्रॉंगनेसमुळे किंवा डॉलर मजबूत झाल्यामुळे त्याचा मोठा फटका हा शेअर मार्केटला बसला आणि शेअर मार्केट धडाधड कोसळला. आता हे का झालं, कशामुळे झालं, याचे राजकीय पडसाद काय? तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदींचं दोन हजार चौदा पूर्वीचं भाषण आठवत असेल, ते भाषण आपण या ठिकाणी ऐकूया.
ये ऐसे नहीं होता मित्रों, मैं शासन में बैठा हूं, मुझे मालूम है इस प्रकार से रुपया इतनी तेजी से गिर नहीं सकता. अरे ये नेपाल का रुपया नहीं गिरता है, बांग्लादेश की करेंसी नहीं गिरती है, पाकिस्तान की करेंसी नहीं गिरती, श्रीलंका की करेंसी नहीं गिरती, क्या कारण है हिंदुस्तान का रुपया पतला होता जा रहा है? ये जवाब देना पड़ेगा आपको. देश आपसे जवाब मांग रहा है.
या भाषणात ते म्हणतात की खरोखरी तेव्हा मनमोहन सिंग सरकारवरती टीका करताना त्यांनी त्या सरकारला निकम्म ठरवलं होतं. तेव्हा म्हणजे रुपयाचा प्रति डॉलर जो रेट होता तो फक्त अडुसष्ट रुपये होता. त्याच्यामध्ये जवळपास आता वीस रुपयांची वाढ गेल्या अकरा वर्षांमध्ये मोदींच्या कारकिर्दीमध्ये झालेली आहे. आता मोदींना त्यांचं हे भाषण पुन्हा आठवतं की नाही याची आपल्याला कल्पना नाही. भाजपवाल्यांना हे त्यांचं भाषण आठवतं की नाही याची आपल्याला कल्पना नाही, किंवा मोदीसुद्धा हे भाषण विसरून गेले असतील. तरीही भारतीय रुपयानं ही निचांकी पातळी गाठलेली आहे. याचे याची कारणं काय आणि याची पडसाद काय याचा उहापोह आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये का करणार आहोत. भाजपवाल्यांनी तर ब रुपया गडगडला पण आम्ही नाही पाहिला अशा प्रकारे डोळे बंद करून ठेवलेले आहेत. मात्र आपल्याला तसे डोळे बंद करून चालणार नाही, तर त्याची कारणं आणि त्याचे परिणाम याचा शोध आपल्याला घ्यायला हवा. सगळ्यात जे महत्त्वाचं कारण आहे की अमेरिकेचा अमेरिकेचा जो डॉलर आहे तो मजबूत होण्याची कारणं म्हणजे अमेरिकेची अर्थव्यवस्था मजबूत होत आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये कोविडनंतर एकदम एक प्रकारचा सुस्तपणा आलेला होता अर्थव्यवस्थेमध्ये, त्यानंतर ती अर्थव्यवस्था आता पुन्हा बळकट होत आहे. म्हणजे डिसेंबरमध्ये त्यांचा जो बेरोजगारीचा दर होता तो अतिशय त्या देशासाठी अनुकूल असा राहिलेला होता. म्हणजे एक साधी गोष्ट होती, त्यांच्याकडे दर महिन्याला किती रोजगार निर्माण झाले याची आकडेवारी जाहीर होत असते. तर डिसेंबरमध्ये त्यांना अपेक्षा होती की जवळपास दीड लाख नवीन रोजगार हे तयार होतील, पण प्रत्यक्षामध्ये जवळपास अडीच लाख नवीन रोजगार हे अमेरिकेमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये तयार झाले. याचा अर्थ त्या देशाची अर्थव्यवस्था चांगली होत आहे, त्या ठिकाणी रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होत आहेत आणि त्यामुळं अमेरिकेमध्ये गुंतवणूक करण्यासाठी, अमेरिकेमध्ये पैसे टाकण्यासाठी अनेक वित्तसंस्था पुढे येत आहेत. उलट ज्या ज्या ठिकाणी आपल्याशी इतर देशांमध्ये गुंतवणूक आहे, भारतासारखा देश असेल, तैवान, इंडोनेशिया, थायलंड अशा ज्या इम इमर्जिंग इकॉनॉमीज आपण त्यांना म्हणतो, तिथून ही गुंतवणूक काढून ही मंडळी पुन्हा आता अमेरिकेकडे गुंतवणूक करू लागलेली आहेत. त्यामुळं अमेरिकेतले व्याजदर देखील चांगले राहिलेले आहेत आणि त्या गुंतवणुकीवरती परतावा देखील या गुंतवणूकदारांना चांगला मिळत आहे. एकट्या भारतामध्ये जर आपण पाहिलं तर जानेवारीमध्ये जर आपण आकडा पाहिला तर तब्बल बहात्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक ही परदेशी वित्त संस्थांनी काढलेली आहे आणि हे सगळे पैसे त्यांनी अमेरिकेमध्ये गुंतवलेले आहेत. याचा अर्थ भारतातनं डॉलर निघून गेलेले आहेत आणि ते पुन्हा आता अमेरिकेकडे गेलेले आहेत आणि स्वाभाविकपणे त्याचा जो दबाव आहे तो भारतीय रुपयावर आला आणि भारतीय रुपयाला आणखीन गटांगळी मिळण्यासाठी ते एक कारण झालेलं आहे. दुसरं महत्त्वाचं कारण डोनाल्ड ट्रम्प यांची राजवट. आज जी सत्याऐंशी रुपयांची पातळी गाठली त्याचं जे प्रमुख कारण होतं किंवा तत्कालिक कारण जे घडलेलं आहे ते डोनाल्ड ट्रम्प यांनी मेक्सिको, कॅनडा आणि चीन या तीन देशांवरती जे आयात शुल्क होतं ते आयात शुल्क वाढवलेलं आहे. म्हणजे कॅनडा आणि मेक्सिकोवरती तर पंचवीस टक्के आयात शुल्क तिथल्या उत्पादनांवरती लावलेलं आहे. चीनी उत्पादनांवरती दहा टक्क्यांचं आयात शुल्क डोनाल्ड ट्रम्प यांनी लागू केलेलं आहे. त्यामुळं अमेरिकेचा डॉलर आणखीन मजबूत झाला. त्यामुळं इतर देशांमधले जे सगळ्या त्यांची चलनं आहेत त्या चलनांना गटांगळी खाण्यासाठी पुन्हा एकदा संधी मिळाली आणि याचा परिणाम भारतावर देखील झाला आणि आज सत्याऐंशी पॉईंट चौदा इतका खालच्या पातळीवर हा रुपया पोहोचलेला आहे आणि त्याच्यामागे डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केलेले जे Tariff War आहे त्या टेरिफ वॉरचा समावेश आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताला जे आवश्यक आहे ते म्हणजे फ्युएल, इंधन.
हे यातलं जवळपास पंच्याऐंशी टक्के इंधन हे आपण आयात करतो. Petrol, diesel, C N G, L P G या सगळ्या गोष्टींसाठी आपण या रशिया म्हणा, इराण, इराक यांची, सौदी अरेबिया यांच्यावरती अवलंबून आहोत. आणि यासाठीचं सगळं जे पेमेंट आहे किंवा त्यासाठीचा जो सगळा खर्च आहे तो आपल्याला डॉलरमध्ये करावा लागतो. स्वाभाविकपणे याचा जर इंधनाचा जर रेट वाढला तर डॉलर आपल्याला जास्त खर्च करावे लागतात. ज्या क्रूड ऑय ऑइलचा म्हणजे जे कच्चं तेल आहे त्या कच्च्या तेलाचा जो रेट सत्तर डॉलरपर्यंत होता तो आता एक्क्याऐंशी डॉलरवरती गेला. त्यामुळं साहजिकच आपल्याला जास्त डॉलर हे तेल खरेदी करण्यासाठी वापरावे लागलेले आहेत आणि त्याचा देखील परिणाम हा आपला रुपया कमकुवत होण्यामध्ये झाला. म्हणजे जेवढे डॉलर आपल्याला खर्च करावे लागतात त्या पद्धतीनं आपला रुपया हा कमकुवत होत जातो. आणखीन महत्त्वाचं कारण आता याच्यामुळे काय झालं, आपली जी आयात आणि निर्यातीमधली जी तूट आहे, म्हणजे आपण सोनं आयात करतो, आपण क्रूड ऑइल आपण आयात करतो आणि त्यासाठी डॉलर खर्च करतो. आणि ही आयात जर वाढली तर आपलं ट्रेड डेफिसिट म्हणजे व्यापारी जी तूट आहे ती तूट देखील वाढते आणि जवळपास दोनशे चाळीस बिलियन डॉलर इतकी वार्षिक व्यापारी तूट ही आपली झालेली आहे आणि त्यामुळे देखील रुपया हा कमकुवत होतो आणि स्वाभाविक रुपयाला पुन्हा खाली जाण्यासाठी गती मिळते. आता याचा सगळ्यांचा हे जे ही जी साखळी आहे ही सगळी साखळी एकमेकांशी जोडलेली असल्यामुळे जर डॉलर स्ट्रॉंग झाला तर पुढचे सगळे परिणाम घडून येतात आणि स्वाभाविकपणे आपला रुपया हा घसरतो. त्यामुळं होतं काय, त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं होतं भारतामधली महागाई ही वाढते. म्हणजे जर रुपया घसरला तर आपलं जे इम्पोर्टचं जे बिल आहे, जे आयातीचं बिल आहे ते बिल देखील वाढतं आणि आपल्याला पेट्रोल डिझेल स्वस्तामध्ये मिळणं किंवा ते दर कमी करणं हे शक्य होत नाही. आणि महागाई वाढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे कारण असतं ते असतं इंधन. त्यामुळं ही महागाई किंवा हे इंधनाचे दर हे पुढच्या काळामध्ये कमी होणार नाहीत याची देखील आता खात्री आपल्या रुपयाच्या कमकुवतपणामुळे झालेली आहे. त्यामुळे आपल्याला आणखीन शंभर रुपयाच्या पुढेच पेट्रोल, डिझेल किंवा सी एन जी देखील आता पुढे मागे शंभर रुपये प्रति किलो गेल्यास आश्चर्य वाटायला नको, हे एक कारण झालं. दुसरी गोष्ट, आपण बऱ्याच गोष्टी म्हणजे सो सोनं देखील यामुळे काय होऊ शकतं तर पुढे मागे थोडंसं या डॉलरमुळे महाग होऊ शकतं. आणखीन काय काय होऊ शकतं याच्यामध्ये तर चांगले परिणाम देखील याच्यामुळे होऊ शकतात. यातलं म्हणजे जो I T कंपन्या आहेत या I T कंपन्यांना याचा फायदा होऊ शकतो, कारण I T कंपन्यांचं जे सगळं पेमेंट मिळतं ते डॉलरमध्ये मिळतं. म्हणजे त्यांना एक वर्षापूर्वी एका डॉलरला जर त्यांना चौऱ्याऐंशी रुपये मिळत असतील तर त्यांना आता ते सत्याऐंशी रुपये एका डॉलरमध्ये मग मागे मिळतील. त्यामुळं I T कंपन्यांना या डॉलरच्या कम मजबूतीचा फायदा होऊ शकतो. दुसरं काय होऊ शकतं, जर आपलं आपण हिरे निर्यात करतो, त्यानंतर औषधं आपण मोठ्या प्रमाणात निर्यात करतो, त्या निर्यातीला देखील गती या रुपयाच्या काय रुपया कमकुवत झाल्यामुळे मिळू शकतो. त्यामुळे निर्यात देखील भविष्य काळामध्ये वाढू शकते. पण त्या निर्यातीसाठीचं जे सगळं काय म्हणूया, त्यासाठी जी जी सगळं मॅन्युफॅक्चरिंग हब जे आपल्याला बनवायचं आहे ते अद्याप न झाल्यामुळे आपली निर्यात आपल्या आयाती एवढी होत नाहीत, ही मात्र वस्तुस्थिती आहे. त्यामुळे जो ट्रेड डेफिसिट आहे तो ट्रेड डेफिसिट देखील पुढच्या काळात वाढत जाईल आणि त्याचा परिणाम रुपयाच्या कमकुवतपणावरती होत जाईल आणि महागाई वाढत जाऊन आपले खिसे हे आणखीन कापले जातील. एवढा सगळा परिणाम हा रुपयाच्या कमकुवतपणामुळे आणि डॉलरच्या मजबूतीमुळे होतो. तर याच याच्याविषयी आता भा भाजपचे नेते तुम्हाला म्हटलं आधी त्या पद्धतीनं या याच्याविषयी बोलत नाहीत, त्याच्याकडे पाहत नाहीत आणि त्याच्याविषयी काही ऐकून पण घेत नाहीत. पण हे महत्त्वाचे इश्यू इश्यूज आपल्याला समजून घेतले पाहिजेत, आपल्याला त्याची माहिती असली पाहिजे. त्यामुळे या व्हिडिओचा प्रपंच केलेला आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं आहे, तुमच्या काही कल्पना आहेत, तुम्ही अनेक मंडळी I T कंपन्यांमध्ये काम करत असाल तर तुमची पगाराची देखील हाईक होण्याची शक्यता या डॉलरच्या स्ट्रॉंगनेसमुळे होऊ शकते. तर बघूया पुढच्या काळामध्ये आणखीन काय काय होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. तोपर्यंत पाहत राहा letsupp marathi.